तर इथे मी बारीक कापलेला कांदा, बारीक कापलेली कोथिंबीर आणि थोडासा लसूण घेतलेला आहे. तर चला बघूयात याची रेसिपी. गाईज, तर मी आज बनवणार आहे बटाट्याची सुकी भाजी. तर मी हे बटाटे उकडून घेतलेले आहेत एक 4 ते 5 शिट्ट्या काढून. तर चला बघूयात बटाट्याची भाजी करायची रेसिपी. तर सगळ्यात अगोदर मी याला सोलून घेणार आहे असं छान. हे गरम आहे, थोडे थंड होऊ द्यायचे. हे असं पूर्ण बटाट्याला सोलून घ्यायचं. तर हे बटाटे मी आता सोलून घेतलेले आहेत, त्याला आपण आता असं बारीक करून घेणार. तर हे असं बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. तर एक कढई घेतलेले आहे, त्यामध्ये 1 ते 2 चमच तेल घालायचं छान. हे तेल गरम होऊ दे. तर हे तेल गरम झालेले, यामध्ये जिरे घालून घ्यायचे छान, लसूण घालायचा, याला लाल रंग येऊ द्यायचा. लसूण झाला, त्यानंतर कांदा घालायचा, याला परतून घ्यायचं एक 5 मिनिट बारीक गॅसवर. तर हे कांदा हे छान तळलेला आहे, हे बघू शकता. एक 5 मिनिट आता याच्यामध्ये घालायचं लाल तिखट आणि हळद. तिखट हवा असेल तर तिखट पण करू शकता. त्यामध्ये आता हे बटाटे घालून घ्यायचे. चवीनुसार मीठ घालायचं आणि याला एक 5 मिनिट बारीक आचेवर होऊ द्यायचं, बारीक गॅसवर. तर ही आपली बटाट्याची भाजी बनवून रेडी आहे, सुकी बटाट्याची भाजी तोंडी लावण्यासाठी. तर व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नक्की रेसिपी बनवून बघा. धन्यवाद.